नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर बालदिनानिमित्त अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. भारतामध्ये दरवर्षी 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. नेहरूंना लहान मुलं अतिशय प्रिय होती. त्यांना मुलं म्हणजे देशाचे भवितव्य वाटायचे, म्हणूनच मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणायची. बालदिन हा केवळ एक सण नाही, तर तो मुलांच्या निष्पापतेचा, निरागसतेचा आणि आनंदाचा उत्सव आहे. या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम, स्पर्धा, खेळ आणि गाणी यांचे आयोजन केले जाते. शिक्षक आणि पालक मुलांना प्रोत्साहन देतात आणि त्यांचा दिवस खास बनवतात. या दिवशी आपल्याला नेहरूंचा एक संदेश लक्षात ठेवावा लागतो. आजची मुले उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळे प्रत्येक मुलाला शिक्षण, प्रेम आणि सुरक्षित वातावरण मिळणे आवश्यक आहे. बालदिन आपल्याला हेच स्मरण करून देतो की प्रत्येक बालकात एक नवीन भारत उभा राहण्याची ताकद दडलेली आहे. शेवटी आपण सर्वांनी ठरवावे की आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक मुलाचे बालपण आनंदी आणि सुरक्षित होईल, कारण जिथे बालक हसतात तिथेच खरे भारताचे भविष्य उजळते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर निबंध पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.